नागपूर शहरात घडलेल्या ऑडी कारच्या हिट अँड रन प्रकरणावर आता भाजप प्रदेशाध्यक्ष गृहमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत दोन दिवस होतो पण मी त्यांनाही काही बोललेलो नाही असा दावा बावनकुळेंनी केलाय गाडी चालवणाऱ्यांवर कुठला गुन्हा आणि गाडीत बसणाऱ्यांवर कुठले गुन्हे याचा तपास सुरू आहे मी एका गोष्टीवर ठाम आहे चूक ज्या कोणाची असेल मग तो माझा मुलगा असू दे किंवा सर्वसामान्यांचा सा। कडक कारवाई झालीच पाहिजे असं बावन कुडे म्हणाले आता असा आहे हा पूर्ण चौकशीचा भाग आहे मी कालच सांगितलं माझा मुलगा असो की सर्वसाधारण माणसाचा मुलगा असो जी कारवाई सर्वसाधारण मुलाच्या वडील परिवारावर करायची ती आमच्या पुरावरी केली पाहिजे नियमात असल त्या सर्व कारवाया केल्या पाहिजे मी आतापर्यंत काल माझ्यासोबत दिवसभर गृहमंत्री होते मी एक शब्दारी बोललो नाही मी पोलीस कमिशनर एक शब्दारी बोललो नाही मी जे म्हटलं काल मीडियामध्ये आताही तुम्हाला सांगतो पुण्यातनं जे नियम सर्वांसाठी आहे ते नियम लावले पाहिजे जर गाडीत काही दोषी आहे त्याच्यावरही गुन्हा दाखलो तसं तो केला पाहिजे गाडी चालवणाऱ्यानी ऍक्सिडेंट केल्यानंतर तो का तिथून पळाला का त्या ठिकाणी झालं हे पोलिस चौकशीचा भाग आहे मी या चौकशीवर अधिक काही बोललो तर ते पोलिसावर दडपण आल्यासारखं होईल आणि मी काही खुलासे केले ते काही योग्य नाही आहे पोलिसांनाच पोलिसांचं काम करू द्या आणि कोणताही गुन्हा असेल तो दाखल होईल त्याला काही प्रश्न नाही आम्ही कधीही पोलिसावर कुठलंही त्या ठिकाणी कुठलंही तातडीवर सुद्धा असं म्हणणार नाही की माझा मुलगा की त्याचा मुलगा जे नियमात आहे आणि एक परमेश्वराच्या गणरायाच्या कृपे चांगलं झालं यांचाही ॲक्सिडेंट झाला असता हेही त्या ठिकाणी काही का जखमी झाले असते शेवटी ॲक्सिडेंट हा दोन्हीकडे होतो इकडलाही लोकांना मोठी हानी झाली असती गाडीमधल्या लोकांना जे आम आमच्या गाडीमध्ये होते किंवा संकेतच्या नावांची गाडी त्या गाडीमध्ये आहेत तेही ॲक्सिडेंटचे शिकारी झाले असते त्यांचंही काय झालं असतं आणि जे ज्यांना लागलं आहे बरं झालं कुणा इंज्युअर नाही आहे कुणाचंही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही ही परमेश्वराची मोठी कृपा आहे मी परमेश्वराचे आभार मानतो की या घटनेमध्ये कोणीही जखमी आणि कोणीही त्या ठिकाणी कोणतीही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही हेच मोठं परमेश्वराची कृपा आहे घटना झाली आहे त्या घटनेवर चौकशी व्हावी आणि त्या घटनेवर प्रचंड जे नियम आहे त्या नियमाचा वापर करावा